हॅलो.
बोला.
पांडूरंग मेरगळ साहेब का?
पांडूरंग मेरगळ बोलतोय साहेब.
धनगर समाजाचे नेते का तुम्ही?
नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, मी नेता नाही.
कोणच आहे धनगर समाज? काय तुमची कुठली जमात आहे?
आम्ही आदिवासी धनगर जमात.
धनगर तुम्हाला कोणी सांगितलं धनगर हे आदिवासी म्हणून? तुम्ही मीडियावर बोलताना ऐका जरा, तुम्ही मीडियावर बोलताना तुम्ही आदिवासींची काय अवकात आहे असं कसं काय बोलले हो तुम्ही?
जात न्याय जनगणना म्हणते, जात न्याय, जात नाही जनगणना. अहो, चुकून झालं हो साहेब माझ्याकडून.
तुम्हाला नाही नाही तुम्हाला समजतं का आदिवासींचा किती मोठा संघर्ष आहे?
माफी साहेब, माफी साहेब, माफी मागतो, मला क्षमा करा.
तुम्हाला जाहीर माफी मागावं लागेल चौकात येऊन.
हो साहेब, मागतो मागतो साहेब.
कधी माफी मागणार तुम्ही?
साहेब मागतो मागतो. मी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन माफी मागतो साहेब मीडिया पुढं.
हा, आणि तुमच्या डोक्यातून ते खूळ काढून टाका, तुम्ही आदिवासी आहेत ते, बर का? तुम्हाला आरक्षण मिळावं ह्या विचाराचे आम्ही आहोत. तुम्हाला मिळालं तर आम्हाला काही हरकत नाही, पण आदिवासींमध्ये तुम्ही धनगर कसे काय येणार? धनगर वेगळे आहे. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय ना. असं का वागता साहेब तुम्ही? हॅलो.
कट केला
हॅलो.
त्याने, कट केला.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.